सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे गुरुवार आणि ताईसुद्धा स्वामींना भेटायला दर्शनाला गुरुवारच्या दिवशी बऱ्याचशाच येतात, पूजा साहित्य खरेदी करायला येतात. तर आज स्वामींची आपण बघा छान अशी पूजा करणार आहे, कारण ताईचा खूप मोठा अनुभव आहे. तर ताई हार फूल मिठाई घेऊन आलेले आहेत स्वामींच्या दर्शनाला आणि त्यांचा अनुभव सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामी सेवेचे सर्वांना चांगले अनुभव तर येतातच. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा अधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. आज काय झालं? फुलंच नको म्हणते तर हात दुखतात काय? स्वामी फुलं नको.
अजून काय
तर स्वामींसाठी ताईंनी गजरा आणलेला आहे, आपण हा पण घालूया स्वामींना, कारण स्वामी सेवेतून बऱ्याच ताईंना चांगले अनुभव, चांगली प्रचिती येतेच. आणि स्वामींची भक्ती ही डोळस आहे बरं का, जे करतात त्यांना अनुभव प्रचिती नक्की येते. तर ताईंनी नैवेद्यसुद्धा आणलेला आहे, प्रसाद आणलेला आहे, गुलाबजाम फुल टाकले बघ. काकू ह्यातलं पाणी घेऊन ये.
ते पण
पाणी घेऊन ये. स्वामी नैवेद्य ग्रहण करा.
तुम्ही सांगा मॅडम काय बोलायचं ते.
हा काय तर ह्या ताई आहेत. तर ताई नाव काय तुमचं?
नमस्कार, मी अश्विनी सोनवणे, काळेवाडीतून आलेली आहे.
ओके.
माझा अनुभव असा आहे की काल आमच्या इथल्या कात्रजवरून एक ताई आलत्या, त्यांनी इथून dhnlakshmikunchn घेतलं आणि त्यांनी ते सांगितलं मला की मी अशी अशी सेवा घेतली आहे स्वामी मूर्ती आर्टमधून. तर मी पण मनात माझ्या विचार आला की आपण पण नाही का dhnlakshmikunchn सेवा चालू करावी आणि dhnlakshmikunchn घेऊन यावं. ही नुसती स्वामींजवळ इच्छा मी प्रगट केली आणि स्वामींना म्हणली ही सेवा मला चालू करायची, की माझे 3-4 महिन्यापासून जे पेमेंट अडकलेलं होतं ते मला काल लगेच मिळालं.
नुसती मनात इच्छा केली तरी पण इतका मला अनुभव आलेला सेवेचा.
तर आता ताई बघा काळेवाडीतून आले, त्यांचं शॉपसुद्धा आहे बरं का. त्यांचासुद्धा व्यवसाय चांगला चालावा ही स्वामींचरणी प्रार्थना.
हं.
आणि अगोदर पण ते आल्या होत्या शॉपवरती. तर बऱ्याच ताई खूप शॉपवर येतात ना, मग लक्षात राहत नाही सगळेच, जे व्हिडिओमध्ये असतात ते दिसतात कंटिन्यू. त्यामुळे ताईंसोबत काही व्हिडिओ झाला नव्हता, तर ताईंसोबत आज व्हिडिओ झाला त्यांच्या अनुभवासोबत. म्हणजे कुंचन सेवा करायचं असं ताईंनी मनामध्ये आणलं आणि त्यांचे एवढ्या दिवसाचे अडकलेले पैसे त्यांना परत मिळाले. म्हणजे माता लक्ष्मीची सुद्धा आपली इच्छा जर असेल ना तर सगळे काम आपले होतात, फक्त इच्छा आपली दृढ असावी लागते. कोणत्याही सेवेमध्ये तुमची इच्छा होती करायची आणि तुमची पैशाची अरेंजमेंट झाली.
करायची हां. झाली हां.
तर असा आहे ताईंचा अनुभव आहे बरं का, सोनवणे ताईंचा. तर ताई शॉपला आपल्या आल्या होत्या जुन्या, आता नवीन शॉपमध्ये सुद्धा आज आलेले आहेत. तर आज वार गुरुवार आहे आणि स्वामींची सेवासुद्धा झाली आणि कसं काम चालू आहे अजून आमचं बरं का, त्यामुळं अजून प्रॉपर आपला सेटअप झालेला नाही आहे, तरी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा असं असतं, म्हणजे कसं असतं, मी नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगते की तुमची इच्छा दृढ असायला पाहिजे. जसं की रात्रीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं लाईट नव्हती, कारण कसं तुम्ही जे भगवंताला मागता तो भगवंत देण्यासाठी बसलाय, पण मनामध्ये किंतु परंतु किंवा तुमची इच्छा नेहमी एकच असायला पाहिजे. कधी कधी बघा इच्छा खूप असतात, एकच इच्छा बोलत नाही, त्यामुळे ती पूर्ण कधीच होत नाही. त्यामुळे एकच इच्छा मनामध्ये धरा, 3 वेळा बोला, असं मी प्रत्येक वेळी सेवा करताना सांगते. आणि त्या इच्छेचं फळ स्वामींना तुम्ही मागू शकता, पण तुमची सुद्धा तेवढी ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमची सुद्धा तेवढी दृढ शक्ती असायला पाहिजे. प्रत्येक इच्छा ही स्वामींच्या सेवेतून पूर्ण होते. त्याचबरोबर नेहमी मी सांगते की तुमचं कर्म चांगलं असायला पाहिजे. आता बऱ्याचशा ताई जे आमच्याकडे येतात भरपूरसं प्रॉब्लेम्स असतात, पण अन्नदान आपल्याकडून आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तर झालं पाहिजे. कारण जो पैसा असतो, आता पैसा म्हणजे लक्ष्मी, आणि तो चंचल असतो, तो येतो आणि त्या वाटेने निघून सुद्धा जातो. तर तुम्ही अन्नदान केलं तर ती लक्ष्मी टिकून राहते. आणि कसं असतं, सतत काय होतं, आपण जर प्रत्येक गोष्ट पकडून ठेवली तर त्याचा विनाश होतो. त्यामुळे तुमच्याकडे बघा, जरी तुमच्याकडे 1000 रुपये आले तरी त्यातलं 50 रुपये 10 रुपये दान करण्याची वृत्ती तुमच्यामध्ये सुद्धा असायला पाहिजे. कारण लक्ष्मी त्याच घरामध्ये टिकते ज्याच्याकडून सढळ हाताने अन्नदान किंवा दानधर्म होतो. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच सांगते, तुमच्याकडून सुद्धा दानधर्म तुम्ही जेवढा होईल तेवढा करा. असं म्हणत नाही की तुम्ही लाखो रुपये दान करा. जसं की आता आपण रस्त्याने चाललोय तर एखाद्याला तुम्ही एखादा वडापाव सुद्धा खाऊ घालू शकता, हे सुद्धा तुमचं दानच असतं बरं का. 15 रुपये 20 रुपये आपल्यासाठी मोठी गोष्ट नाहीये, पण कसं असतं, ज्या लोकांनी तुमच्याकडून दिलेलं तुम्ही दान जे खाल्लेलं असतं त्याचा आत्मा कुठं तर तृप्त होऊन तुम्हाला सुद्धा एक आशीर्वाद आणि तुम्हाला सुद्धा एक चांगली ब्लेसिंग देत असतो. त्यामुळे कसं असतं, पैशा प्रॉपर्टीपेक्षा आशीर्वाद खूप महत्वाचे असतात. जसं की आपण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर डॉक्टरकडे आपण पैसे खूप भरतो, पण डॉक्टर सांगतो शेवटच्या स्टेपला फक्त देवाच्या हातामध्ये तुमचं प्राण वाचवणं आहे. आणि त्यावेळेस बघा लोकांचे आशीर्वाद, लोकांचे ब्लेसिंग आपल्या कामी येतात. तेव्हा तुम्ही सुद्धा बघा मनापासून सेवा करा आणि सेवेचे तुम्हाला सुद्धा अनुभव येतील. तर ताईंना आपण विधिवत पूजा करून कुंचन देणार आहे.
तर ताईंना बघा आपण देतोय कुंचन. तर काल एका ताईंचा अनुभव तुम्ही आपल्याला व्हिडिओ नाही करता आला कारण मी नव्हते. तर ताईंनी बघा 3 महिने सेवा केली आणि त्यांच्या मिस्टरांचं प्रमोशन झालं. तरी माता लक्ष्मीची कुंचन सेवा आहे आणि प्रत्येक ताईला मी जर शॉपवरती नसले तरी मी शॉपवरती कुंचन पूजाविधी करून ठेवत असते. तर ह्या ताईंना सुद्धा आपण कुंचन देतोय आणि त्या आपल्याकडून बघा बरंचसं साहित्य घेतात. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर आपल्याकडलं कुंचन बघा अगदी नवीन कोर आहे, बघू शकता तुम्ही. ब्रास बघा आपल्याकडलं, कारण आपण स्वतः बनवून घेतल्यामुळं तुम्हाला होलसेलमध्ये 750 रुपयेमध्ये कुंचन मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचं बघा अष्टलक्ष्मी दिव्याचा मी आता शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, चुकून त्या दिव्यावरती 750 किंमत झाली, पण अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो मोठ्या साईजमध्ये होलसेलमध्ये तुम्हाला 1750 रुपयामध्ये मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सर्वांचे अष्टलक्ष्मी दिवे जे आहेत ते विधिवत पूजा करून आपण देणार आहे, कारण अष्टलक्ष्मीचं विशेष साधारण असं महत्त्व आहे, कारण 8 दिशांनी 8 एंट्रन्सने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि त्यामुळे अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला 8 दिशेने लक्ष्मी हवी आहे, आपल्याला 8 दिशेने लक्ष्मी यावी असं वाटतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर व्हावी. तर बघा अष्टलक्ष्मी दिवा, त्याच्यामुळेच अष्टलक्ष्मीचं महत्त्व खूप आहे. त्यामुळे तुम्ही ह्या अष्टलक्ष्मी दिवा लावल्यावरती 8 लक्ष्मीची पूजा होते आणि तुम्हाला सुद्धा ह्याचा खूप चांगला पॉझिटिव्ह रिझल्ट नक्की मिळतो. तर हा बघा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे बघा अगदी होलसेलमध्ये जो मोठ्या साईजमध्ये तुम्हाला जो मिळायचा त्याच्यामध्येच हा मोठा साईज 7.5 इंचाचा आहे, जड आहे, भरीव आहे, क्वालिटी एक नंबर आहे. त्यासोबत बघा ह्याला तुम्हाला मोर सुद्धा मिळणार आहे, दोन्ही साईडला 2 मोर लावण्यासाठी हे मिळणार आहेत दिव्याचे आहे. बघा दोन्ही साईडला असे तुम्ही 2 मोर सुंदर असे लावू शकता. ह्याला स्क्रू वगैरे घालायला आहेत बरं का. हे बघा दोन्ही साईडला सुंदर असे मोर लावण्यासाठी तुम्हाला हे मोर सुद्धा मिळत आहेत अष्टलक्ष्मी दिव्याला. हे बघा हे असे मोर सुद्धा आहेत, क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी मेसेज करा. सर्वांना विधिवत पूजा करून अष्टलक्ष्मी दिवा मिळणार आहे, कारण तुम्ही ज्या कार्यासाठी घेताय ते कार्य तुमचं पूर्णत्वास जावं, स्वामी कृपेने तुमच्या सुद्धा घरामध्ये भरभराटी व्हावी, यश यावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर ज्या ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवे हवे आहेत त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा सुंदर असे अष्टलक्ष्मी दिवे बुक करू शकता. कारण कसं असतं, अष्टलक्ष्मी दिवे म्हणजे त्याची पूजा केल्याने तुम्हाला सुद्धा खूप चांगला रिझल्ट हा बघायला मिळतो, कारण 8 दिशांचं एक विशिष्ट महत्व आहे. तर तुम्ही सुद्धा सुंदरसा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे ऑर्डर करू शकता.
भीमसेनी.
ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवा हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. होलसेलमध्ये फक्त 1750. ह्याला दोन्ही साईडला असे मोर सुद्धा आहेत बरं का, आणि सर्वांना विधिवत पूजा करून मिळणार आहे. रात्री कल्पना शिंदे ताईंचा बघा आपण दिव्याचं विधिवत पूजन केलेलं आहे आणि सगळ्यांनाच विधिवत पूजन करून मिळतं, कारण इनव्हॉइस असतं, प्रत्येकाचं नाव प्रत्येक वेळी घेणं शक्य नसतं. आजची ऑर्डर किती आहेत? आजची ऑर्डर अष्टलक्ष्मी दिव्याच्या जवळपास 170 आहेत. तर सर्वांचं विधिवत आज गुरुवारच्या शुभमुहूर्तावरती विधिवत पूजा होणार.
तर ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवा, कुंचन, जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा, आपलं हे पॅकिंगचं रूम आहे बरं का. व्हिजिट चालू केली आहे. आता डिस्प्लेचं अजून देवाचं आपल्याला तिकडं पूजेचं ठेवायचं आहे स्वामींचं. तर हे सगळे व्हिजिटला आलेले आहेत गुरुवार असल्यामुळं. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा गुरुवार आहे शॉपला स्वामीमूर्ती आटला व्हिजिट करू शकता.